बहुजन वंचित आघाडीचे उमेदवार सुरेश नागरे हे भाजपाचीच बी टीम आहे, असं वक्तव्य विजय भांबळे यांनी कौसडी येथे जाहीर सभेत केले. दिनांक 17 नोव्हेंबर रविवार रोजी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या दरम्यान जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार विजय भांबळे यांच्या प्रचारार्थ सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला प्रमुख उपस्थिती म्हणून खासदार डॉक्टर फौजिया खान ह्या होत्या. तर मंचावर उपस्थित माजी जिल्हा परिषद सदस्य रामेश्वर जावळे, अनिलराव देशमुख, माजी पंचायत समिती सदस्य लिंबाजी इखे, माजी सरपंच यशवंतराव देशमुख, शेर खान पठाण, अनवर पटेल हे होते. यावेळी सभेत उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन करताना विजय भांबळे हे सांगत होते की वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सुरेश नागरे हे भाजपाची टीम बी असून यांच्या कोणत्याही भूलथापांना मतदारांनी बळी पडू नये. सुरेश नागरे यांना निवडणुकीत उभे करण्याचे काम भाजपाने केले आहे. हे सगळे एकाच माळेची मणी आहे, असे विजय भांबळे यांनी सुरेश नागरे व बोर्डीकर यांच्यावर टीका करत निशाणा साधला. महाराष्ट्रात महाविकास आघाडीची सत्ता येणार आहे व महाराष्ट्राला नवीन मुख्यमंत्री हे महाविकास आघाडीचाच होणार आहे. मागच्या 5 वर्षाच्या कार्यकाळात विद्यमान आमदारांनी कौसडीत 5 रुपयाची देखील निधी टाकून विकास कामे केली नाहीत. 5 वर्ष कौसडीकर हे पाण्यापासून वंचित राहिले. विजेचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न या विद्यमान आमदारांनी मार्गी लावला नाही. येणाऱ्या 20 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून मला भरघोस मतांनी निवडून द्या. या कौसडीतील पाण्याचा, विजेचा व रस्त्याचा यासह कोणतेही प्रश्न असेल तर मी अवघ्या 3 महिन्यात सोडवण्याचे काम करणार, असे ते म्हणत होते. पुढे बोलताना विजय भांबळे हे म्हणाले की सन 2014 ते 2019 या काळामध्ये मी आमदार होतो. त्यावेळेस गावामध्ये कौसडी बस स्थानक ते हनुमान मंदिर या रस्त्याच्या कामाला निधी उपलब्ध करून दिला. तसेच हनुमान मंदिर सभागृहाला लाखो रुपयांचे निधी दिले. प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत उभारली. माझ्या काळामध्ये 16 गाव पाणी पुरवठा योजनेचे पाणी कौसडीकरांना उपलब्ध करून दिले. मला एक वेळेस तुमची सेवा करण्याची संधी द्या, मी गावात विकास कामे करून गावाचा चेहरा मोहरा बदलेल, असे विजय भांबळे यांनी भाषणादरम्यान सांगितले. उपस्थित नागरिकांना डॉक्टर फौजिया खान यांनी देखील मार्गदर्शन केले व विजय भांबळे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून एक वेळेस विजय भांबळे यांना आमदार म्हणून निवडून द्या व सभागृहात पाठवण्याचे काम कौसडीकरांनी करावे, असे आवाहन फौजिया खान यांनी भाषणादरम्यान केले. या सभेमध्ये बहुजन वंचित आघाडी व भाजपाचे अनेक कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात विजय भांबळे व डॉक्टर फौजिया खान यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश केला. या सभेचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन शेख बिलालुद्दीन यांनी केले. या सभेला मोठ्या प्रमाणात ग्रामस्थांनी उपस्थिती लावली होती. सभेला यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी समीर पठाण, अनवर बेग, शेख असलम, विठ्ठल हराळे, इम्रान शेख, मधुकर बहिरट, बुवाजी जीवने, ऋषिकेश देशमुख, भगवान लगड, साजिद पठाण, तुळशीराम सावळे, मधुकर जीवने यांच्यासह महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले होते.
नेत्या फौजाताई मॅडम, माझ्यासोबत आलेले आमच्या आदरणीय शक्य होणार नाही. व्यासपीठावर विराजमान सर्वच कौसडी गावातील सर्व प्रमुख, आजूबाजूच्या गावचे आलेले प्रमुख कार्यकर्ते, गावातील सर्व शेतकरी, सर्व तरुण सहकारी आणि बंधू आणि भगिनी, आज कौसडी नगरीमध्ये विधानसभेच्या प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना आणि विनंती सोबत सर्व ज्येष्ठ लोकांचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. और बुजुर्गों की दुआ लेने के लिए मैं आज कौसडी में हम आए हैं. काल परवा मी माझा विधानसभेच्या निवडणुकीचा मी फॉर्म भरला. फॉर्म भरण्यासाठी मी सगळ्या कौसडीकरला विनंती केली की माझा फॉर्म भरण्यासाठी आपण सगळ्यांनी एक दिवस वेळ करा आणि मला आशीर्वाद देण्यासाठी आपण जिंतूरला यावं. 29 तारखेला कौसडीमधला प्रत्येक व्यक्ती, तो शेतकरी असेल, तो मजूर असेल, तो व्यापारी असेल, प्रत्येक समाजातला घटक असेल, सगळ्यांनी एक दिवस आपलं काम बंद केलं आणि माझा फॉर्म भरण्यासाठी हजारोच्या संख्येने तुम्ही या ठिकाणी जिंतूरला आलात आणि मला आशीर्वाद दिला, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मी मनापासून आभार. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उद्या विधानसभेच्या निवडणुकीचे 2 दिवस आले शेवटचे, एक आमदार तुम्हाला निवडून द्यायचा आणि 5 वर्षाचा विकास एका व्यक्तीच्या, एका पक्षाच्या हातात तुम्हाला द्यायचा. मी कौसडीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून मी नेहमीच मला चांगला आठवतं, 2014 मध्ये तुम्ही सगळ्या लोकांनी मला एक वेळेस आमदार केलं. 27,500 मतांनी तुम्ही सगळ्या लोकांनी मला लढून दिलं. निवडून दिल्याच्या नंतर कौसडी नगरीमध्ये मी असं माझ्या सगळ्या सहकारी, आमचे रामेश्वराजी जावळे असतील, आमचे अनिल काका असतील, आमचे बिलालभाई असतील, आम्ही सगळे कार्यकर्ते, आमचे मनोज काका असतील, आमचे लिंबाजी मामा असतील, कौसडी नगर मधला कुठलाही प्रश्न असेल, ते पिण्याचा पाण्याचा असेल, त्या गावातल्या रस्त्याचा प्रश्न असेल, स्मशानभूमीचं काम असेल, MECPचा डीपीचा प्रश्न असेल, मंदिराचा सभामंडप असेल, असे सगळे काम करण्याचा प्रयत्न आम्ही मागच्या 5 वर्षाच्या काळामध्ये आम्ही सगळे कार्यक्रम केला. आज 5 वर्ष पूर्ण झाले, भाजपच्या आमदार तुम्ही निवडून दिले. कौसडीमध्ये मला आता चांगलं मतदान तुम्ही करून दिलं होतं, बरोबर ना? लीड भाजपच्या आमदारांना या ठिकाणी मिळाली होती. आणि मी आता बघितलं, मी कौसडीमध्ये आता मी बघितलं, कुठल्या प्रकारचे रस्ते नाही, शेतरस्त्याच्या मागण्या खूप दिवसापासून आहेत, पिण्याचं पाणी येत नाही. ही सगळी कामं त्या मतदारसंघाच्या आमदारांनी स्वतः लक्ष देऊन केली पाहिजे. मला चांगलं आठवतंय, 16 गाव पाणी पुरवठा योजना, त्या योजनेचं मी स्वतः येऊन पाणी सोडायचं, मी स्वतः यायचो आणि मग पाणी सोडताना खुदा. अशा पद्धतीनं काम या मतदारसंघात सुरू आहे. काल सब लोगों ने बहुत ज्यादा वोटों से चुन के दिया. मैं सब हमारे मुस्लिम हिंदू भाई को मैं दिल के गहरे से उनका शुक्रिया अदा करता हूँ. अच्छे वोटों से आप लोगों ने चुन के दिए, एक अच्छा काम किया. लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर यांना लाडकी बहीण आठवली, लाडक्या बहिणीला पगार सुरू केला, 1,500 रुपये महिना आमच्या लाडक्या बहिणी. 10 वर्षामध्ये लाडकी बहीण आठवली नाही. 2014 मध्ये देशाचे पंतप्रधान झाले होते मोदी साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस 2014 मध्ये मुख्यमंत्री झाले.
2014 मध्ये आमची लाडकी बहीण त्यांना आठवली नाही, तेव्हा आमच्या लाडक्या बहिणीला पगार सुरू करायला पाहिजे होती. पण लोकसभेला जनतेने भाजपला बाजूला सारलं म्हणून आमची लाडकी बहीण त्यांना आठवली आणि ते 2 महिन्याची पगार तुम्हाला दिली महिलांना. मला सगळ्या लोकांना या ठिकाणी सांगायचे, पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि राहुलजी गांधी या तिन्ही नेत्यांनी महाविकास आघाडीचा जाहीरनामा प्रसिद्ध केला. त्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट दिलेले, या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार तुम्ही निवडून द्या, सरकार आल्याच्या नंतर आमची लाडकी बहीण, ज्या लाडक्या बहिणीला त्यांनी 1,500 रुपये महिना दिला, आपलं सरकार आल्याच्या नंतर 3,000 रुपये महिना देण्याचं काम आपलं सरकार करणार. म्हणून मला सगळ्या लोकांना सांगायचं की भाजपवाले तुम्हाला सांगतात की आम्ही लाडक्या बहिणीला पैसे दिले, जोपर्यंत आपलं सरकार राहील तोपर्यंत योजना सुरू ठेवण्याचं काम आमचं महाविकास आघाडीचं सरकार करणार. तुम्ही चिंता करू. या गावातले अनेक प्रश्न आहेत. मी कौसडीकरांना आज विनंती करणार आहे की निवडणुकीचा आता शेवटचा टप्पा आहे. मला आता कोणतरी सांगत होतं की आमच्या गावामध्ये काही भाजप आणि वंचितचे लोक पैसे वाटायले, या बी पैसे आहेत मेरे ख्याल 2,000 रुपये रेट मताचा. लोकशाहीमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेले की मतदान दान करा, विकू नका. आणि त्यांचं म्हणणं एवढंच आहे की 5 वर्ष आपण कमाई करायची आणि 5 वर्षानंतर निवडणुकीच्या काळात पैसे वाटायचं. एवढी भूमिका या मतदारसंघात काही लोकांनी घेतलेली आहे. तुमच्याही गावामध्ये अनेक लोकांना पैशाचं आमिष दाखवलं जाईल. मला सगळ्या लोकांना विनंती करायची, मी त्या दिवशी भाषणात सांगितलंय की विजय भांबळेकडे पैसा नाही, मी कोणाचे पैसे खाल्ले नाही, मी कधी कुठलं करप्शन केलं नाही, मी कुठला विम्याचा घोटाळा केला का नाही, मी राशनचा घोटाळा कधी केला का नाही, मी कुठली गुत्तेदारी केली नाही, एक रुपया मैंने किसी का खाया नहीं, कौन से करप्शन नहीं, कौन से भ्रष्टाचार नहीं. आप बताओ, विजय भांबळे कभी जेल में किसी करप्शन में गया क्या? कुछ लोग इस मतदार संघ के विधायक थे, उनका एक बहुत बड़ा घोटाला करे थे उन्होंने पीक में का, वो 3 महीने जेल में गए थे. वही पैसा आज बाहर निकल रहा है. ये पैसा अपना है, हमारे काश्तकार शेतकरी जो खेत में काम करते हैं उनका पैसा है, वो पैसा आज बाहर आ रहा है. मैं सभी हमारे हिंदू मुस्लिम भाई से कहना चाहता हूँ, पैसा तुमको चाहिए कि आपको काम चाहिए, सोचो आप. 20 तारीख को आप दिल से पूछ के वोट करो. 5 साल अपने को कितनी तकलीफ हुई, हमको लाइट नहीं, हमको पीने का पानी नहीं, हमको रास्ता नहीं, हमको घरकुल नहीं, ये सब हमारे मसले. बस अपना कौन काम करने वाला है, उसके बाद सोच समझ के वोट करो. ऐसी मेरी गुजारिश मैं आज के कार्यक्रम के निमित्त कहता हूँ. मुझे सभी हमारे हिंदू मुस्लिम भाई को कहना चाहता हूँ कि ये चुनाव ये तुम्हारा चुनाव नहीं है, ये हर वोटर का चुनाव है, ये हर वोटर का चुनाव है, ये चुनाव तुम्हारे सबका चुनाव है. मैं आप सब लोगों से उम्मीद करता हूँ कि आज तुम खुद उम्मीदवार समझ के विजय भांबळे को वोट देके या मुझे कामयाब कर दिए. मैं ऐसा आज के प्रोग्राम के निमित्त कहता हूँ. मैं ज्यादा वक्त नहीं लेते हुए, बोरी को एक सभा है, जिंतूर को एक सभा है, जाते हुए एवढंच सांगतो, कौसडीकरला विनंती करतोय, उद्याची निवडणूक ही अतिशय महत्वाची निवडणूक. 5 वर्ष एका व्यक्तीच्या हातात तुम्हाला विकास द्यायचा. मी या ठिकाणी एवढा शब्द देतोय, तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादात विजय भांबळे या मतदारसंघाचा आमदार जर मी झालो तर 3 महिन्याच्या आत कौसडीमध्ये जे कामं तुम्हाला सांगताल ते कामं करण्याचा मी या ठिकाणी शब्द आजच्या कार्यक्रमात सांगतो. ही कामं करायची, तुम्ही चिंता करू नका. महाराष्ट्रामध्ये सरकार आपलं येणार, अनेक सर्वे झाले, 170 ते 180 जागा आपल्या येणार. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आपला होणार, उद्धव ठाकरे साहेब होतील किंवा राष्ट्रवादीचा होईल किंवा काँग्रेसचा होईल, पण मुख्यमंत्री 100% आपला होणार आहे. आणि मुख्यमंत्री आपला होत असेल तर आमदार कोण करायचा याचाही विचार आपण प्रत्येक मतदाराने केला पाहिजे. खेड्यामध्ये म्हणे उकंड बसा पण वाड्यावरतीचा असला पाहिजे. कौसडीकर तुम्ही कुठे जरी बसले जेवायला, त्या विकासाची वाढ करण्याचं काम विजय भांबळे करेल, हा शब्द मी आजच्या कार्यक्रमात सांगतो. तुम्ही चिंता करू नका, ती जबाबदारी माझी. मी एवढंच सांगतोय, पैशाला बघू नका. पुन्हा एकदा माझ्या सर्व वडीलधाऱ्या माणसाला, माझ्या सर्व तरुण कार्यकर्त्याला पुन्हा एकदा विनंती करतो, उद्याच्या 2 दिवसासाठी आपण सगळ्यांनी आपलं थोडस काम बंद ठेवून माझ्यासाठी आपण वेळ द्या. मी त्या दिवशी भाषणात सांगितलं, 2 दिवस माझ्यासाठी वेळ द्या, मी तुमच्यासाठी 5 वर्ष वेळ काढणार आहे. 5 वर्ष तुम्ही केव्हाही मला फोन करा, तुमच्या गावातला कुठलाही नागरिकाला मी कधी जात, धर्म, पंथ कधी विचारलं नाही. तू कोणत्या जातीचा आहे, तू कोणत्या धर्माचा आहे, कोणत्या पंथाचा आहे, तू गरीब आहे का श्रीमंत आहे, विजय भांबळेनं हे कधी विचारलं नाही. आणि त्याच पद्धतीनं पुढच्याही काळामध्ये मला काम करायचं, यासाठी 2 दिवस आपण वेळ काढावा आणि 20 तारखेला सकाळी उठून पहिलं काम करा, मतदान करा. माझी निवडणूक निशाणी तुतारी वाजवणारा माणूस, माझं चिन्ह आहे 3 नंबरचं बटन दाबून मला काम करण्याची संधी द्यावी, अशा प्रकारची विनंती मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो. सर्व माझ्या वडीलधाऱ्या माणसाला, सर्व ज्येष्ठांना, सब बुजुर्गों से मैं गुजारिश करता हूँ, आपकी दुआ बिल्कुल हमें दीजिए. आपकी दुआ देने के बाद मैं इस मतदार संघ का विधायक बनने के बाद मैं हर मसला, वो हिंदू हो या मुस्लिम हो, सभी के काम करने के लिए मैं बिल्कुल कोशिश करूंगा. ऐसा मैं आज के प्रोग्राम के निमित्त कहता हूं. आज एक बहुत अच्छी बात है कि हमारे नाइक बिरादरी के बहुत हमारे तरुण सहकारी कुछ वंचित आघाड़ी में गए थे, उनको मालूम है, बहुत जल्दी मालूम है वंचित नहीं, वो भाजपा की बी टीम है, अच्छा उनको मालूम है. वो वंचित आघाड़ी नहीं है, वो भाजपा की बी टीम है. वो भाजपा ने खाली वोट खड़े करने के लिए, खाने के लिए खड़े करे. तो भाजपा की बी टीम है, वंचित आघाड़ी से सावध रहिए. हमारा एक वोट भी इधर उधर मत जाने दीजिए, ऐसे काम आप कीजिए. आपको खाली बस एक बार वोट करने का है, उसके बाद इस गांव की, पूरे तालुके की जवाबदारी मैं हूँ. हमारे जिले के नेता फौजिया मैडम भी हर वक्त हमको मदद करते, उनका कभी भी हमको एक पाठिंबा रहता है. फौजियाताईंचं खूप मोठं काम आम्हाला नेहमी असतंय. आपल्या जिंतूर तालुक्यामध्ये त्यांनी इटोली नावाचं गाव दत्तक घेतलं. बहुत अच्छा काम मैडम के नेतृत्व में कौसड़ी में हुआ, इटोली में हुआ था. मॅडमचं या ठिकाणी खूप मोठं सहकार्य आम्हाला लाभतंय. नक्कीच मी आणि मॅडम दोघं मिळून कौसडीला विशेष लक्ष देऊ, पण त्यासाठी मात्र आपण उद्याच्या निवडणुकीला कुठल्याही पैशाला, आमिषाला बळी न पडता या ठिकाणी तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या समोरचं बटन दाबून मला एकदा काम करण्याची संधी द्यावी. विजय भांबळे आमदार झाल्यानंतर तुमचा सेवक म्हणून मी या ठिकाणी काम करल, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर या जिल्ह्याचे राज्यसभा खासदार डॉक्टर फौजिया खान ताई मॅडम हे आपल्याला मार्गदर्शन करतील.
भांबळेजी, मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय आणि सर्व कौसडीकर बंधू व आजूबाजूच्या आलेले सर्व माझ्या बंधूंनो, आपल्याला आता फक्त 2 दिवस उरलेले आहेत. 20 तारखेला मतदान करायचंय. अनेक लोक आपल्याकडे येऊन प्रचार करण्याचं काम निवडणुकीच्या वेळी होतो, पण जास्त अप्रोचेबल दुसरा कोणी असू शकत नाही. कोणाच्याही फोन उचलतो, 24 तास उपलब्ध असतो. असा आपला जर आमदार राहिला आणि महाराष्ट्रामध्ये सरकार आपली राहिली, जसं यांनी सांगितलं की अनेक सर्वे झालेले आहे आणि सर्वेमध्ये निश्चितपणे महाविकास आघाडीची, तरच आपल्याला आपले काम करता येईल. आणि खरोखर जेव्हा आपण मतदान करतो त्यावेळी आपल्याला हाच लक्षात ठेवणं आवश्यक आहे की सरकार निवडून आणणं हा आवश्यक आहे आपल्यासाठी. सरकार आपल्या धोरणाची असली, आपल्या विचाराची असली तरच आपल्याकडे आपल्यासारखे कायदे कानून, आपले सुरक्षा. और आज सोयाबीन का भाव क्या है? सोयाबीन, कपास विषय है, उस तरफ सरकार का लक्ष्य नहीं है. सरकार वो बारे में सोचती नहीं है. कौन सी बात कर रही है? कितने रुपए का भाव मिल रहा है, कोई हमी है क्या? नहीं है. लेकिन सोयाबीन का अपने को तेल कितने में मिल रहा है ये आप सबको पता है. और इसका मतलब ये है कि ये सरकार उद्योगपतियों का साथ देने वाली सरकार है, शेतकरी की, किसान का साथ देने वाली. गरीबों की बात कर रहे हैं, न करते हैं बिल्कुल नहीं. क्या बात कर रहे हैं? बटेंगे, कटेंगे, लूटेंगे. ये बात कोई धोरण नहीं हो सकता है हमारे लिए. किसको बांटेंगे और किसको काटेंगे? हमारे अपने ही देश के नागरिकों को काटने की बात जो सरकार करती है, जो लोगों के घरों पर बुलडोजर चला देती है, जो लोगों को पीट पीट कर मार देती है क्योंकि वो घर में उनका खाना है जो हमारे लिए ठीक नहीं है. अभी वक्फ बोर्ड का बिल नया बदल रहे हैं, पार्लियामेंट में बिल आ रहा है. वो बिल क्या है? अगर वो बिल पास होता है तो कोई भी इबादत करने की जगह, ये मस्जिद है, अगर ये मस्जिद का रजिस्ट्रेशन नहीं है तो ये मस्जिद खत्म, कब्रिस्तान खत्म. ऐसे कानून लाने वाली सरकार आपको चाहिए या आपको ऐसी सरकार चाहिए जो हमारे लिए कानून बनाती है, हमारी सुरक्षा करती है, लड़कियों की सुरक्षा करती है? आज काय परिस्थिती आहे मुलींची?
लहान लहान चिमुकल्यांची आबरू आपण वाचवू शकत नाही. 3.5 वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतोय. आई वडिलांना दुखदुखी असते जेव्हा छोटी मुलगी घरून शाळेला जाते की माझी मुलगी सुरक्षित परत घरी येणार की नाही. असं राज्य पाहिजे आहे का आपल्याला? आपल्याला असं राज्य पाहिजे आहे का जिथे पोलीस स्टेशन मध्ये बसून आमदार फायरिंग करतो? आपल्याला असं राज्य पाहिजे आहे का जिथे एक महिला तक्रार करायला गेली तर भाजपाच्या कार्यकर्त्यांनी त्यांना मारून बेदम केलं? त्याच्या व्हिडिओज तुम्ही बघितलं असेल. ही आहे का महिलांची सुरक्षा? आणि फक्त आपल्याकडे पैसा घेऊन आले, आमिष दाखवले तर काय आपण त्या उमेदवाराला निवडून देणार? अजिबात नाही. जर आपण असं केलं, जर पैसा कोणी आणून दिला, सगळ्यात जास्त धोका त्या माणसापासून आहे आपल्याला जे पैशाच्या आमिष दाखवतो. सगळ्यात जास्त धोकेदार तो आहे. विजय भांबळेने सत्य सांगितलं की पैसा कोणाचा वाटप होतोय? पैसा आपलाच आपल्याला वाटप करण्याचं काम होतोय. आणि म्हणून पैसा तुम्ही घ्या, तुमची मर्जी. कोणी आणून दिला तर मी हे सांगत नाही की तुम्ही घेऊ नका, पण मतदान विचारपूर्वक करा. आपल्याला खूप महत्वाचं आहे की या देशामध्ये, या राज्यामध्ये आपला जीवन सुरक्षित राहावं, विकासशील सरकार असावी, विकासाच्या दृष्टी असलेली सरकार, फक्त हिंदू मुस्लिम मध्ये भांडण लावणारी सरकार नको आहे. आणि उद्याच्या दिवशी आपल्याला ती संधी आहे, त्या संधीचा सोना करण्याचं काम जर आपण नाही केलं तर मग पुढचे 5 वर्ष आपल्या आयुष्यामध्ये काय होईल ते मला सांगता येणार नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे, आप सबसे मेरी गुजारिश है कि आप विजय भांबळे की तुतारी बजाने वाला आदमी, जो निशाणी है, तुतारी वाजवणारा माणूस, 3 नंबरचा बटन आहे, त्याच्यावरच आपण मतदान करावं. तो बटन दाबून विजय भांबळेला निवडून आणा. एकदा ते वर सरकारकडे पाठपुरावा करण्याचं काम आम्ही करू. केंद्र शासनमध्ये मी आहे, राज्य शासनामध्ये विजय भांबळे असतील. आपण मिळून कौसडीच्या सुद्धा आपण समस्या जे काय असतील त्याच्या निवारण करण्याचा प्रयत्न करू. एवढंच सांगते. आपण सर्वांनी 20 तारखेला 100% लोकांनी जाऊन मतदान करावं, तो पण महत्वाचा आहे, कारण हा खूप महत्वाचा काम आहे आणि आपल्याला पुढे 5 वर्ष ही संधी मिळत नाहीये. म्हणून कुठलाही काम असलं तरी जाऊन मतदान करणं हे.